तुम्हाला खरंच असं वाटतंय का की आयुष्यात सर्व काही मिळालं की आपण आनंदी होतो? मग जे काहीच नाही त्याचं खोटं हसणं आहे का? सत्य हेच आहे की आनंद हा परिस्थितीवर नाही तर दृष्टिकोनावर अवलंबून असतो. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत आनंदी राहण्यासाठीचे 7 सोपे पण प्रभावी नियम. हे नियम तुमचं आयुष्यच बदलून टाकू शकतात. पहिला नियम म्हणजे स्वतःची तुलना थांबवा. तुलना ही आनंदाची चोर आहे. आपण सोशल मीडियावर दुसऱ्यांचे हायलाइट्स पाहतो आणि आपल्या आयुष्याच्या खऱ्या परिस्थितीशी तुलना करतो, तेव्हा आपण स्वतःला कमी समजू लागतो. तुमच्या प्रवासाचा वेग, दिशा आणि उद्दिष्ट वेगळी आहेत. तुम्ही जसे आहात तसेच अनमोल आहात. आपलं आयुष्य इतरांपेक्षा नाही, कालच्या स्वतःपेक्षा चांगलं होणं महत्त्वाचं आहे. दुसरा नियम म्हणजे आभार मानण्याची सवय लावा. सकाळी उठल्यावर फक्त 2 मिनिटे तुमच्याकडे काय आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद माना. आई वडील आहेत, मित्र आहेत, तब्येत ठीक आहे, हे सगळं इतरांना नाही. कृतज्ञता ही सर्वात मोठी शक्ती आहे. ती तुमचं फोकस अभावावरून भरभराटीकडे वळवते आणि हीच मानसिकता तुम्हाला समाधान आणि आनंद देऊ शकते. तिसरा नियम आहे छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. गरम चहा, संध्याकाळची हवा, एखादं गाणं, ही छोटी छोटी सुखं आपल्याला मोठा आनंद देऊ शकतात. जर आपण ती जाणून घेतली तर खुशी ही मोठ्या गोष्टीसोबत नाही, ती रोजच्या रोज छोट्या क्षणात लपलेली असते. म्हणून प्रत्येक दिवसात काही क्षण मनापासून जगा. चौथा नियम आहे माफ करा आणि मुक्त व्हा. दुखावले गेलो की राग धरतो आणि ती नकारात्मक भावना मनात साठत जाते. माफ करणे म्हणजे समोरच्याला नाही, स्वतःला मुक्त करणे. ज्यांना माफ केलं जातं त्यांना कधी कधी कळतही नाही, पण तुमचं मन हलकं होतं. रागाच्या ओझ्याखाली कधीच आनंदाचं आकाश दिसत नाही. पाचवा नियम आहे हो म्हणायला शिका, पण नाही सुद्धा म्हणा. तुमचं मानसिक स्वास्थ्य आणि आनंद हे कोणत्याही जबाबदारीपेक्षा महत्त्वाचं नाही. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहता तेव्हाच खरी शांतता मिळते. सहावा नियम आहे सतत शिकत राहा आणि सतत सुधारत राहा. आपल्याला जेव्हा वाटतं की आपण प्रगती करत आहोत तेव्हा आपोआप आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वासातून येतो खरा आनंद. नवा दिवस, नवं ज्ञान, नव्या संधी यातून आनंद उपजतो.
आपण 1% का होईना पण दररोज काहीतरी नवीन शिकावं आणि याच संदर्भानं दररोज 1% सुधारणा करा आणि तुमचं आयुष्य बदलेल. हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. सातवा नियम आहे, स्वतःसाठी थोडा वेळ राखून ठेवा. सगळ्यांचं करता करता आपण स्वतःला विसरतो, पण आठवा, रिकामी बाटली दुसऱ्याला पाणी देऊ शकत नाही. फक्त दिवसातील 15 मिनिटं तुमच्यासाठी द्या. मेडिटेशन, चालणे, पुस्तक वाचणे यामुळं तुम्ही स्वतःशी जोडले जाता आणि तिथेच खरी शांती मिळते. आनंदी जीवनाचे अनेक फायदे आहेत. शारीरिक आरोग्य सुधारते. आनंदामुळे सुखकारक हार्मोन वाढतात, ज्यामुळे आजारांपासून नैसर्गिक संरक्षण मिळते. मानसिक आरोग्य मजबूत होतं, मानसिक स्थिरता येते, नातेसंबंध अधिक दृढ होतात, कामामध्ये एकाग्रता आणि उत्पादकता वाढते. तुम्ही जेव्हा मनापासून आनंदी असता तेव्हा तुमचा फोकस, निर्णय क्षमता आणि क्रिएटिव्ह विचार या सगळ्यांवर त्याचा परिणाम होतो. यामुळे तुम्ही जलद आणि प्रभावी कामगिरी करू शकता. स्वतःवरचं प्रेम वाढतं, आत्मविश्वास वाढायला मदत होते. तुम्ही जेव्हा आनंदी राहता तेव्हा तुमचं सकारात्मक वर्तन, बोलणं आणि ऊर्जा इतरांनाही आनंद देऊन जातं. आनंदी राहण्याचे हे 7 नियम तुमच्या आनंदाच्या प्रवासाचे मार्गदर्शक ठरू शकतात. कमेंटमध्ये नक्की सांगा आजपासून तुम्ही कोणता नियम पाळणार आहात. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि असेच सकारात्मक विचार मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. कारण आनंद शोधावा लागत नाही, तो घडवावा लागतो तुमच्या विचारांनी.